सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण येथे लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदर छत्रपती शिवरायांचा जो अश्वरूढ पुतळा या ठिकाणी महाराष्ट्र सरकारच्या वतीनं उभारण्यात आला होता. अवघ्या काही महिन्याच्या आत त्या पुतळ्याची अवहेलना झाली, तो पुतळा कोसळला. या घटनेचं सकल उदगीर शिवप्रेमीच्या वतीनं सर्वप्रथम जाहीर असं निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं ज्या छत्रपती शिवरायांनी ताटमानेनं महाराष्ट्राला उभं राहण्याचा स्वाभिमान शिकवला, आज महाराष्ट्राचा स्वाभिमान पुतळा पडला नसून सकल महाराष्ट्राचा स्वाभिमान गळून पडला आहे, ही भावना समस्त महाराष्ट्रीयनच्या जनामध्ये आहे. आज पस्तीस वर्षापूर्वीच्या उदगीरच्या शिवरायांच्या पुतळ्याच्या समोर उभं राहून आठ महिन्याच्या आत एखादी अश्वरूढ पुतळा शासकीय कामकाजातून उभा राहत असताना तो जर कोसळतोय तर राज्यामध्ये बसलेलं सरकार हे किती दुर्दैवी आहे, किती भ्रष्ट आहे, नीतिमत्तेनं किती खालच्या थराला गेलेलं आहे, ह्याची हे पोहोच पावती आहे. राजकीय भांडवल न करता महाराष्ट्रातील या सर्व सरकारचा, या सरकारच्या पाठीमागे, या कंत्राटदाराच्या पाठीमागे जे शासकीय शक्ती उभा केली त्या सरकारचा जाहीर निषेध या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. महाराष्ट्र सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा. ही घटना खऱ्या अर्थानं कुणालाही महाराष्ट्रीयन म्हणून निषेध व्यक्त करायला सुद्धा दुर्दैव असेल अशा प्रकारची ही घटना घडलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर याच्या प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. समुद्राच्या किनारी अत्यंत रुबाबदार पद्धतीने डोलणारा पुतळा इतक्या कमजोर पद्धतीनं उभा करण्यात आला. कला संचालनालयाच्या कार्यालयाने सांगितलं लोकसभेचं इलेक्शन असल्यामुळं घाई गडबडीमध्ये हे योग्य पद्धतीनं पुतळा बसवला गेला नाही, हे शासकीय महाराष्ट्र शासनाच्या कला संचालनाने सांगितलं गेलं. याचाच अर्थ एक आहे, मताच्या राजकीय स्वार्थासाठी छत्रपती शिवरायांना तुम्ही गहाण ठेवायला निघाला हे संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं. जे हिंदुत्ववादी संघटना या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत, दरवेळेस छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन आंदोलन करणाऱ्या संघटना आहेत, आज का ते मूक घेऊन गप्प आहेत? दरवेळेस छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन तुम्ही राजकारण करता आणि छत्रपती शिवरायांचा अश्वरूढ पुतळा जर जमिनीतच होतोय तर तुम्ही गप्प बसताय. याचाच अर्थ आहे की तुम्हाला फक्त स्वार्थाचं राजकारण करायचं आहे, छत्रपती शिवरायांचं स्वराज्य तुम्हाला नको आहे. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये आपण जर पाहिलं परस्त्रीला माते समान मानलं चाललं होतं आणि आज जर बघितलं तर या सरकारच्या माध्यमातून दुर्दैवी महाराष्ट्रात घटना घडतायत. पुन्हा एकदा सकल शिवप्रेमी उदगीरच्या वतीनं या महाराष्ट्रामध्ये जे दुर्दैवी घटना घडली, छत्रपती शिवरायांचा अश्वरूढ पुतळ्याचं जे या ठिकाणी जमिनीवर झाला, त्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि सरकारला आव्हान करतो, दोषीवर तात्काळ कारवाई व्हावी आणि या सरकारनं तात्काळ त्याच्यावर अंमलबजावणी करावी. धन्यवाद.